नमस्कार. आपण आज मनाच्या श्लोकातला त्रेचाळीसावा श्लोक पाहत आहोत. अतिशय सुंदर आपलं मनाला मार्गदर्शन चाललेलं आहे. समर्थांना किती कोटी कोटी नमस्कार केले तरी आपल्याला पुरणार नाही, रोज तरी एक नमस्कार करावा असं मनाला शांती लागेल त्यांनी. श्लोक बघूयात आपण पहिल्यांदी. मना सज्जना एक जीवी धरावे, जनी आपुले हित तुवा करावे, रघुनायका वीण बोलो नको हो, सदा मानसी तो निजध्यास राहो. जय जय रघुवीर समर्थ. मागील श्लोकामध्ये बघितलं आपण तर त्यांनी अहंकाराविषयी आपल्याला अतिशय समजून सांगितलेलं आहे. म्हणून अहंकार आपला खूप घातक आहे आणि त्यासाठी त्यांनी सांगितलं की सदा सर्वदा नाम वाचे वदावे. मागच्या अनेक श्लोकांमध्ये आपण हे बघत आलेलो आहे. म्हणजे वाष्पळ वायू उगीचच काहीतरी बडबड करत बसण्यापेक्षा वाणीला काहीतरी रामनामाचा जर पर्याय त्यांनी शोधून काढलाय की तुम्ही काही बडबड करू नका, रामनामाचा नाव नाव घेत बसा, म्हणजे तुमचं काय होईल, अहंकार कमी होईल. आणि उगीचच लोकांच्यात बडबड करून आपल्याला करून आपण आपला अहंकार जागृत करत असतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की अहंकार ही पापिणीसारखी आहे, तिला पापिणी म्हटलंय त्यांनी. म्हणून ते साधकाला उपदेश करतायत. आता जो साधक आहे, ज्यांनी ह्या गोष्टीवरती नियंत्रण ठेवत आलेला आहे, तो त्या साधकाने काय करावं, तर समर्थ सांगतायत की आपल्या जीवनाचं ध्येय पहिल्यांदा निश्चित करावं. प्रत्येकाने आपल्या ध्येय जीवनाचं ध्येय ठरवावं, मला नेमकं काय करायचं आहे ते. ज्याला काही साधायचं आहे ना त्यांनी संयम नक्कीच पाळायला हवा, नाही का. खूप ओळखी झाल्या, खूप ठिकाणी आपली वाहवा झाली, खूप ठिकाणी लोक आपल्याला मानायला लागले, विचारायला लागले, वाट पाहायला लागले आपली, की साधक साधकाला ममत्व निर्माण होतं. म्हणून साधकांनी हे पद जे आहे ते पद हे असं आहे की ते जीवन जे स्वीकारलेलं आहे आपण, ते आपलं पहिलं जीवन जे आहे ते साधकाचं जीवन आपण स्वीकारावं. जास्त लोकांशी ओळखी करून घेतल्या की आपलं ममत्व वाढतं आणि म्हणून ते आपल्या आपल्याला हे घातक आहे, म्हणून पथ्ये पाळावी त्यांनी. म्हणून तुकाराम महाराज साधकाला उपदेश म्हणतात की असावा भगवंताचा ध्यास लागला की भगवंताचं प्रेम आपोआप रक्तात भिनतं आणि ते रक्तात भिनलेलंच स्वरूप आपल्याला भगवंताला पाहिजे आहे. म्हणून तद्विस्मरेण परमम व्याकुळता ही अवस्था झाली पाहिजे. भगवंताचं विस्मरण झालं की व्याकुळ व्हायला पाहिजे जीव लगेच. नेहमी कोणत्याही गोष्टीचा एकदम ध्यास लागत नाही, तसं त्यासाठी एखाद्या पहिल्यांदा वस्तूची चटक लागते, मग पण ती त्याचं ज्ञान व्हायला लागतं. पण ज्ञान ज्ञानासाठी ते ज्ञान असं असावं की ते परमार्थाचं ज्ञान असून श्रवण त्यातनं व्हावं, मनन त्यातनं व्हावं, निजिध्यास त्यातनं व्हावं. म्हणून बघा त्यांनी सांगितले सदा मानसी तो निजध्यास राहो. मनन चिंतन झाल्यानंतर शेवटी नंतर निजध्यास आणि मग त्याच्यानंतर साक्षात्कार, अशा पायऱ्या त्यांनी दिलेल्या आहेत साधकाला. असे म्हणून दासबोधात सुंदर वर्णन केलेलं आहे. तुम्ही दासबोध अतिशय सुंदर आहे वाचायला. श्रवणे आशंका फिटे, श्रवणे संशय तुटे, श्रवण होता पालटे पूर्ण गुण आपले. हम्म श्रवणे आवरे मन, श्रवणे घडे समाधान, श्रवण तुटे बंधन देहबुद्धीचे. पहिल्यांदा देहबुद्धीचं बंधन तुटणं अतिशय महत्वाचं आहे. म्हणून हे आता कसं दिलं त्याने का आपलंच हित आहे त्याच्यामध्ये. म्हणून जनी आपुले हित तुवा करावे, मना सज्जनालो एक जीवी धरावे. एकच ध्यास कुठला तरी धरून एकच मनामध्ये अ संकल्प पूर्ण करण्याकरता किंवा ध्येय पूर्ण करण्याकरता काय करावं, आपलं हित आपणच करून घ्यावं. म्हणजे श्रवण मननाने आपलं हित होईल. आता श्रवणाने सद्विचार कळतात, ज्ञान वाढतं आणि चित्तशुद्धी होती. हे हे निश्चित आहे, अगदी हे ठामपणाने समर्थ आपल्याला सांगतायत. मग कोणतं श्रवण करावं, तर त्यांनी सांगितलंय की कोणतेही तुम्ही श्रवण परमार्थाचं करा, कोणत्याही ग्रंथाचं करा, नंतर कोणत्याही पुराणातल्या एखाद्या पोथीचं करा, कुठलंही श्रवण तुम्ही करा. ग्रंथ वाचन केलं तरी देखील ते श्रवणच झालं आणि त्याच्याविषयी जे तत्वज्ञान सांगितलेलं असतं त्या ग्रंथांमध्ये त्याचं श्रवण झालं, ते म्हणजे एक उत्कृष्ट प्रकारचं श्रवण आहे. आणि म्हणून ते श्रवण आपण जेव्हा करतो किंवा एखादी पोथी वाचतो आपण, एखादं पुस्तक वाचायला घेतो, समजा दासबोधच घेतला किंवा तुकाराम गाथा घेतली किंवा ज्ञानेश्वरी घेतली, कुठलंही पुस्तक वाचायला घेतलं तर ते श्रवण जे आहे ना तर ते तिथंच येऊन मिळतं ते, कारण कोणीतरी सांगितलेलं आहे आणि ते आपण वाचतोय आणि ते वाचनामध्ये पण आपलं मन लागतंय, म्हणजे ते एक प्रकारचं श्रवण अतिशय उत्तमच आहे. म्हणून ग्रंथ वाचन नेहमी करत राहावं. नंतर तत्वज्ञान समजून घ्यावं त्यातलं. भक्ती आणि तत्वज्ञान हे दोन्हींचा संगम त्याच्यामध्ये असतो पुराणांमध्ये, ग्रंथांमध्ये. नंतर ते श्रवण झालं की मनन करावं. मनन पण पाहिजे. मदन मनन किती आवश्यक आहे, कारण त्या बोलण्याचा आपल्याला अर्थ कळायला पाहिजे ना, तरच समाधान मिळतं. म्हणून त्यांनी लिहिलंय बोलण्याचा अर्थ कळे तरीच समाधान मिळे. बुद्धी निश्चित झाली की चांचल्य संपते. एकदा बुद्धीचा निर्णय निश्चित झाला, ध्येय निश्चित झालं की चांचल्य, मन चंचल करायचं थांबून जातं आपोआप, मन, मन चंचल थांबतं. स्वामी विवेकानंदांचं उदाहरण देऊन त्यांनी सांगितलं आहे की सगळ्यांशी रामकृष्ण म्हणतात की सगळ्यांशी बोलून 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 आता अं, मला हे आलेलं आहे, थकवा आलेला आहे, तर बरं झालं तू भेटलास. आता तू भेटलास म्हणून आता आपल्याला दोघांना भगवंताविषयी गप्पा मारता येतील. इतरांशी सगळेच विषय इतरांशी सगळे लोक भगवंताविषयीच बोलतील असं नाही. म्हणून त्यांनी म्हणले की स्वामी विवेकानंद, अरे तू बरं झालं भेटलास मला, आता आपण दोघं जण भगवंताविषयी गप्पा करू. किती सुंदर अर्थ भरलाय बघा याच्यामध्ये, त्याच्याविषयीच बोलू. म्हणून अं, त्याला निधिध्यास म्हणतात. म्हणजे अं, निधिध्यास म्हणजे स्वतःचाच अभ्यास, एकाग्रता होऊन एकमेकाशी देवाविषयी बोलणं हे खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून नामदेव महाराजांनी पण सांगितले की नामावीण मुख सर्पाचे ते बीळ. कोणी कोणतेही संत सांगायचे सोडलं नाही त्यांनी, प्रत्येकाने सांगितले. म्हणून सतत श्वासा इतकं नाम आणि भगवंताची, मग असं झालं की भगवंताची प्रेम सहजता येऊन जाते त्याच्यामध्ये. आणि हे करण्याकरता ते आपल्या मनाला उपदेश करताय, हे मना मला अशा लोकांमध्ये नेऊन ठेव. म्हणून अशा समर्थांचे विचार भगवंताला अर्पण करते आणि तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करते. नमस्कार.